नमस्कार. Aapla Maharashtra या कार्यक्रमात तुमचं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. मी अमेय बोरकर घेऊन आले तुमच्यासाठी महाराष्ट्रातील वैशिष्ट्यपूर्ण आणि वैविध्यपूर्ण घडामोडींचा एक रंजक कार्यक्रम, अर्थातच Aapla Maharashtra. चला तर सुरू करूया आपल्या महाराष्ट्राची एक रंजक सफर. पाच डिसेंबर रोजी माननीय श्री देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्राचे एकविसावे मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली. त्यांच्यासोबतच माननीय अजितदादा पवार आणि माननीय श्री एकनाथजी शिंदे यांनी सुद्धा उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. मुंबईतील आझाद मैदानात हा भव्य दिव्य शपथविधी सोहळा पार पडला. या सोहळ्यासाठी भारताचे माननीय पंतप्रधान श्री नरेंद्रजी मोदी उपस्थित होते. त्यांच्यासोबतच इतर अनेक मान्यवर नेते आणि अनेक अन्य क्षेत्रातील मान्यवर सुद्धा या शपथविधी सोहळ्याला उपस्थित होते. चला पाहूया या भव्य दिव्य शपथविधी सोहळ्याची एक भव्य दिव्य झलक. श्री सी पी राधाकृष्णन यांनी श्री देवेंद्र फडणवीस यांना मुख्यमंत्री पदाची शपथ दिली.
मी मी देवेंद्र सरिता गंगाधरराव फडणवीस ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगेन.
त्यानंतर श्री एकनाथ शिंदे यांनी उपमुख्यमंत्री म्हणून पद आणि गोपनीयतेची शपथ घेतली.
मी मी एकनाथ गंगूबाई संभाजी शिंदे ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन.
आणि त्यानंतर श्री अजित पवार यांनी उपमुख्यमंत्री म्हणून पद आणि गोपनीयतेची शपथ घेतली.
मी
मी अजित आशाताई अनंतराव पवार गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन.
या सोहळ्याला प्रसिद्ध उद्योजक, क्रीडापटू, सिनेकलाकार तसेच विविध क्षेत्रातील मान्यवर आवर्जून उपस्थित होते. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार आणि सामाजिक न्याय, समता यासाठी आयुष्यभर लढा देऊन समाजातील गोरगरीब दीनदलितांच्या आयुष्यात प्रकाश निर्माण करणारे महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अडुसष्टावा महापरिनिर्वाण दिन सहा डिसेंबर रोजी पार पडला. या निमित्ताने महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून लाखोंचा जनसमुदाय त्यांना अभिवादन करण्यासाठी जमला होता. चला आपण सुद्धा या महापरिनिर्वाण दिनाची काही क्षणचित्र पाहून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पवित्र स्मृतींना अभिवादन करूया. बाबासाहेबांच्या स्मृतींना अभिवादन करण्यासाठी दादर येथील चैत्यभूमीवर जनसागर लोटला होता. महाराष्ट्राचे महामहिम राज्यपाल श्री सी पी राधाकृष्णन, माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस, माननीय उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे, माननीय उपमुख्यमंत्री श्री अजित पवार यांनी दादर इथल्या चैत्यभूमीवर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना पुष्पचक्र अर्पण करून अभिवादन केलं आणि त्यानंतर बुद्धवंदना करण्यात आली. पोलीस दलाकडून यावेळी मानवंदना देण्यात आली.
आणि त्यानंतर राज्यपाल, मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी अशोक स्तंभाजवळच्या भीमज्योतीला अभिवादन केलं. यावेळी माजी खासदार आणि अर्थतज्ज्ञ श्री नरेंद्र जाधव लिखित भारतीय प्रजासत्ताक साकारणारा महामानव या पुस्तकाचं मान्यवरांच्या हस्ते प्रकाशन करण्यात आलं. यावेळी आपल्या भाषणात महामहिम राज्यपाल श्री सी पी राधाकृष्णन यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेल्या संविधानामुळे आपला देश उत्तरोत्तर प्रगती करत आहे असं प्रतिपादन केलं. आज आपला देश जी वेगाने प्रगती करत आहे त्याचं सर्व श्रेय हे डॉक्टर आंबेडकरांनी लिहिलेल्या संविधानाचं आहे असे गौरवोद्गार माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या भाषणात काढले. बाबासाहेबांचे विचार आणि संविधान कायम आपल्या सोबत असणार आहेत असं माननीय उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे आपल्या भाषणात म्हणाले. आपलं सरकार डॉक्टर बाबासाहेबांचे विचार आणि संविधानाला आदर्श मानून व्यापक जनहिताचे निर्णय घेईल अशी ग्वाही माननीय उपमुख्यमंत्री श्री अजित पवार यांनी आपल्या भाषणात दिली. महापरिनिर्वाण दिनाच्या अनुषंगाने मुंबई दूरदर्शन केंद्रात सुद्धा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मृतींना अभिवादन करण्यात आलं. मुंबई दूरदर्शन केंद्राच्या सर्व अधिकाऱ्यांनी आणि कर्मचाऱ्यांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मृतींना अभिवादन केलं.
बुद्धा अवंदामि सर्वदा बुद्धं नमामि. येच धम्मातीताच येच धम्मानागता पचपन्नाच ये धम्मा अवंदामि सर्वदा.
या वैविध्यपूर्ण घडामोडी पाहता पाहता आता वेळ झाली आहे एका छोट्याशा विश्रांतीची. पण तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा Aapla Maharashtra. Aapla Maharashtra या कार्यक्रमात तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आपलं आयुष्य सुकर करणारे, आपल्याला वेळोवेळी मार्गदर्शन करणारे आणि मनोरंजनासोबतच आपलं आयुष्य कसं जगावं हे सांगणारे आपले खरे सोबती कोण? अर्थातच पुस्तकं. पण विचार करा, पुस्तकच नसती तर? <laughs> विचार करून सुद्धा घाम फुटला असेल ना? <laughs> नाही नाही, पण असं काही होणार नाहीये. आपल्या भेटीला रोज नवनवीन पुस्तकं येतच राहणार आहेत. चला तर मग आता आपण अशा एका नव्या कोऱ्या पुस्तकाच्या प्रकाशन सोहळ्यालाच जाऊया. कुठे? अहो सीताबर्डी, नागपूर इथे. चला.
विदर्भ साहित्य संघ सांस्कृतिक संकुल सीताबर्डी नागपूर इथे आठ डिसेंबर रोजी श्री सुनील शिनखेडे यांच्या निराकाराचे यात्रिक या पुस्तकाचा प्रकाशन सोहळा पार पडला. पुस्तकाचा प्रकाशन सोहळा कवी, अनुवादक, युगवाणीचे संपादक श्री प्रफुल्ल शिल्लेदार आणि लेखक समीक्षक श्री संजय आर्वीकर यांच्या हस्ते पार पडला. या कार्यक्रमाला वक्ते म्हणून वणी येथील लोकमान्य टिळक महाविद्यालयाचे प्राध्यापक डॉक्टर अजय देशपांडे आणि अध्यक्ष म्हणून विदर्भ साहित्य संघाचे अध्यक्ष माननीय प्रदीप जाते आणि विशेष अतिथी म्हणून महाराष्ट्र टाइम्स नागपूरचे निवासी संपादक श्री श्रीपाद अपराजित उपस्थित होते.
निराकाराचे यात्रिक हे माझं आठवं पुस्तक. यात मराठीतील भावकवितेचा आस्वादक वेध घेण्याचा प्रयत्न मी केलेला आहे. प्रेयस आणि श्रेयस ही जी संकल्पना आहे ही मूळ अध्यात्म अध्यात्मातली संकल्पना असली तरी मराठी भावकवितेचा विकास कसा झाला आहे हे अधोरेखित करण्याचा प्रयत्न या पुस्तकाच्या माध्यमातून मी केलेला आहे.
अत्यंत विचक्षणपणे त्यांनी एक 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 कवी असे नेमके निवडले आणि त्या कवींकडे जाण्याच्या वाटा या पुस्तकामध्ये त्यांनी दाखवून दिलेल्या आहेत.
निराकाराचं यात्रिक या पुस्तकामध्ये त्याने आस्वादाच्या पातळीवर जगलेल्या कवितांचा आलेख आहे. त्यातलं सर्वात सशक्त प्रगटीकरण माझ्या मते या पुस्तकातील बालकवी कुसुमाग्रज, बोरकर, इंदिरा संत, तन्वी सरदेशमुख, शंकर रामाणी यांच्यावरील लेखनामधून होतं.
ज्या कवींची निवड शिनखेडे सर करतात त्या कवींवर पुष्कळ काम झालेलं, म्हणजे कुसुमाग्रज तर त्यांच्यावर तर कितीतरी लेखन झालेलं, सुरेश भटांवर, परंतु तरीही मला काहीतरी सांगायचं आहे आणि ते मी पारदर्शीपणे सांगेल. ती अभिनिवेश न बाळगता आणि आपल्याला काय वाटतं हे सांगणं, आणि त्या दृष्टीनं आर्वीकर सरांनी उल्लेख केला, त्या दृष्टीनं बालकवींचा लेख, बालकवींच्या बाबतचा लेख हा उत्तम आहे.
आज हा जो समारंभ या ठिकाणी झाला तो खरोखरच चांगल्या पद्धतीनं आपण या ठिकाणी पार पाडलेला आहे. प्रत्येकाने आपली पुस्तकावरची भाष्य असो किंवा या इतर एकंदरीत साहित्यिक सांस्कृतिक वातावरणाविषयीची जे जे कवी या शंभर वर्षात होऊन गेले त्या कवींच्या विषयीच मनोगत ती अनेकांच्या वाचनात जी येत नाही ती सुद्धा या ठिकाणी त्यांनी आपणासमोर मांडलेली आहे. त्याबद्दल मी या सर्वांचं या ठिकाणी अभिनंदन करतो.
काही दिवसांपूर्वीच श्री दत्त जयंती उत्सव सबंध महाराष्ट्रात मोठ्या उत्साहात पार पडला. श्री गुरुदेव दत्त हे महाराष्ट्राचं लाडकं आराध्य दैवत. या दिवशी भक्तगण गुरुचरित्राचं पारायण करतात. औदुंबर, गाणगापूर, नरसोबाची वाडी या तीर्थस्थानांच्या ठिकाणी, त्याचप्रमाणे विविध ठिकाणच्या दत्त मंदिरांमध्ये श्री दत्त जयंती उत्सव अतिशय उत्साहात आणि मंगलमय वातावरणात पार पडला. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या जयघोषात सारा आसमंत दुमदुमून गेला होता. चला आपण सुद्धा या मंगलमय सोहळ्याची काही क्षणचित्र पाहूया आणि श्री गुरुदेव दत्तांच्या चरणी लीन होऊया. महाराष्ट्रात मोठ्या उत्साहात ठिकठिकाणी श्री दत्त जयंती उत्सव साजरा झाला. ठिकठिकाणी त्यानिमित्ताने सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित केले गेले. मंदिरांमध्ये सकाळपासूनच श्री दत्त दर्शनासाठी भक्तगणांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. आपल्या दैवताचं साजिरं रूप डोळ्यात साठवून घेत भक्तगण श्री दत्त भक्तीत तल्लीन झाले होते. हे आनंददायी क्षण संपूच नये असं वाटतंय ना? पण काय करणार, वेळ झाली आहे पुन्हा एकदा छोट्याशा विश्रांतीची. पण तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा Aapla Maharashtra. Aapla Maharashtra या तुमच्या आवडत्या कार्यक्रमात तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. सध्याच्या धावपळीच्या जगात एखाद्या अपघातामुळे किंवा एखाद्या व्यक्तीला शारीरिक त्रासामुळे एखादी आपत्कालीन परिस्थिती उद्भवू शकते. अशा आपत्कालीन परिस्थितीमध्ये नमस्ते हेल्थ हे मोबाईल ॲप आपल्या मदतीला येऊ शकतं.
या ॲपच्याद्वारे आपण वैद्यकीय सेवांशी म्हणजेच डॉक्टरांशी किंवा रुग्णवाहिका सेवांशी आपण तत्काळ व्हिडिओच्या मार्फत संवाद साधू शकतो, त्यांच्याशी सल्लामसलत करू शकतो. पश्चिम रेल्वेतर्फे या ॲपची सेवा आपल्या प्रवाशांना मोफत उपलब्ध करून देण्यात आली आहे. नुकत्याच पार पडलेल्या एका कार्यक्रमात पश्चिम रेल्वेतर्फे ही सेवा सुरू करण्यात आली. चला तर या कार्यक्रमाची एक झलक पाहूया आणि नमस्ते हेल्थ मोबाईल ॲपबद्दल अधिक जाणून घेऊया. कार्यक्रमाच्या सुरुवातीला नमस्ते हेल्थ ॲपचे संस्थापक श्री अंशुमन मनस्वी यांनी नमस्ते हेल्थ ॲपची संकल्पना आपल्या भाषणात समजावून सांगितली. त्यानंतर पश्चिम रेल्वेचे महाव्यवस्थापक श्री अशोक मिश्रा आणि विभागीय रेल्वे व्यवस्थापक श्री नीरज वर्मा यांच्या हस्ते या कार्यक्रमाचं उद्घाटन करण्यात आलं. त्यानंतर मान्यवरांची भाषणं झाली. मग मान्यवरांच्या हस्ते या नमस्ते हेल्थ ॲपचं पश्चिम रेल्वेच्या प्रवाशांसाठी लोकार्पण करण्यात आलं. एकंदरीतच पश्चिम रेल्वेच्या प्रवाशांसाठी ही खूपच उत्तम सुविधा सुरू करण्यात आली आहे. हा उपक्रम खूपच कौतुकास्पद आहे.
मुंबई में लाखों कस्टमर्स, हमारे पैसेंजर्स हमारे उपनगरीय सेवा का लाभ लेते हैं. साथ ही लॉन्ग डिस्टेंस के भी हमारे टर्मिनल्स हैं, मुंबई, बांद्रा, इस पे काफ़ी पैसेंजर्स रोज़, करीब लाखों के ऊपर पैसेंजर्स रोज़ हमारे सर्विस से जाते हैं. और आज की इस भागदौड़ की दुनिया जो जीवन है उसमें कभी भी किसी को भी कोई मेडिकल प्रॉब्लम हो सकती है. नमस्ते हेल्थ एक बहुत बढ़िया एप्लीकेशन लॉन्च हुआ. पहले करीब डेढ़ महीने इसका मलाड स्टेशन पे ट्रायल हुआ. इसमें मुंबई चर्चगेट से लेके विरार तक सारे स्टेशन कवर्ड हैं, उनकी जियो फेंसिंग है. इस एप्लीकेशन को डाउनलोड करके कोई भी यात्री जो है उसको इमरजेंसी है उसको एप्लीकेशन पे जाएगा, उस पर ऑन करेगा एंड जैसे ही इसको अप्रोच करेगा उसको उधर करीब चालीस सेकंड में सामने कोई डॉक्टर मिल जाएगा जो उसके को गाइड कर सकेगा कि आगे क्या करना है.
नमस्ते हेल्थ इंडिया का वन ऑफ the first, पहला ऐसा प्लेटफॉर्म है जो कि इंस्टेंट मेडिकल हेल्प देता है. जब भी इमरजेंसी होती है, इमरजेंसी बहुत सीरियस भी हो सकती है या बहुत सीरियस नहीं भी हो सकती है, जिसके पहले कि कोई भी फिजिकल डॉक्टर आपके पास पहुंचे, नमस्ते हेल्थ हाजिर है. वर्चुअल कनेक्ट के साथ हम आपको immediately within thirty seconds to one minute हम डॉक्टर से कनेक्ट करते हैं. बहुत सीरियस इमरजेंसी जैसे कि हार्ट अटैक हुआ या कार्डियक अरेस्ट हुआ, अनकॉन्शियस हो गया कोई पेशेंट, किसी को बहुत ब्लीडिंग हो रही है, तो रिएक्ट करने का पेशेंट जब तक कि डिटोरिएट नहीं हो उसके बीच का विंडो एक दो मिनट का ही होता है. उस बीच में अगर कुछ इंटरवेंशन नहीं हुआ, कुछ अगर उसको ट्रीटमेंट नहीं मिली तो उसकी जान भी जा सकती है. तो वहीं पे ये वर्चुअल डॉक्टर जो है आपको सलाह देंगे कि क्या करना चाहिए.
आपला महाराष्ट्राचा प्रत्येक भाग तुमच्यासाठी वैविध्यपूर्ण घडामोडी घेऊन येत असतो आणि हा प्रत्येक भाग पाहताना तुम्हाला खूप आनंद मिळतो. आता हा आनंद तुम्हाला पुन्हा मिळणार आहे, पण आपला महाराष्ट्राच्या पुढच्या भागात. आपला महाराष्ट्र या कार्यक्रमाबद्दल तुम्ही दिलेल्या ईमेल I डीवर संपर्क करू शकता. आता मात्र या कार्यक्रमाची इथे सांगता करण्याची मला अनुमती द्या. धन्यवाद.